वाशिम जिल्ह्यातील मानोरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मंगरुळपीर मार्गावरील सुभद्राबाई कॉलेजजवळ दिवसाढवळ्या वाहतूक विभागातील पांढऱ्या वर्दीत दोन पोलीस वाहतूकदारांकडून पैसे वसूल करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये दोन पोलीस भर रस्त्यात उभे राहून ऑटो चालकास अडकून त्यांच्या खिशातून पैसे काढताना दिसत होते. एवढेच नाही तर या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी पैसे वसुलीसाठी एक व्यक्तीसुद्धा ठेवल्याचे व्हिडिओ दिसून येत होते. यामुळे जिल्ह्यातील पोलीस विभागातच नव्हे तर नागरिकांमध्ये सुद्धा एकच चर्चा चालू होती. या गंभीर विषयाची तात्काळ दखल घेत पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश पांडे यांनी दोन्ही वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून खुलासा मागवत दोघांचेही तात्काळ निलंबन केले आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून तसेच Karanja Lad येथे आठ दिवसांपूर्वी एका एकवीस वर्षीय युवकाने आपल्याला मारहाण करून कारंजा पोलीस स्टेशनमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यानेच लाच मागितली असल्याची तक्रार करून स्वतःवर झालेल्या अन्याय व अत्याचाराविरुद्ध आवाज उठवल्यामुळे एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की या जिल्ह्यातील नागरिकांनी दक्ष व जागृत राहून भ्रष्ट पोलीसच नव्हे तर कोणत्याही विभागात भ्रष्टाचारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरोधात उभे राहिले पाहिजे. मोबाईलचा वापर हा चांगल्या कामासाठी सुद्धा होऊ शकतो व तो कसा केला पाहिजे ते या घटनेच्या माध्यमातून आपल्याला कळते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.